नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत पौष्टिक असे रवा लाडू दाखवणार आहे. मित्रांनो, हे रवा लाडू अतिशय पौष्टिक होणार आहे. त्यातल्या त्यात एक महत्त्वपूर्ण घटक मी यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून आपले जे रवा लाडू आहे ते अतिशय पौष्टिक होणार. त्यातल्या त्यात तुम्ही ना महिनाभर हे स्टोअर करू शकतात, अजिबात खराब होणार नाही आणि खाताने सुद्धा अतिशय मऊसूत लागणार, त्यातल्या त्यात पेढ्यासारखे होणार. तर हे कसे बनवायचे तेच मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुम्ही कितीही घाई गडबडीत असू द्या तरीसुद्धा दिवाळीमध्ये तुम्ही हे अर्धा किलोचं अचूक प्रमाणामध्ये लाडू बनवू शकतात. याच प्रमाणामध्ये तुम्ही 1 किलो लाडूसुद्धा बनवू शकतात. इतक्या सोप्या आणि सरळ पद्धतीने मी हे लाडू दाखवलेले आहे. तुम्ही बघू शकता, छान असा हा लाडू गरगरीत झालेला आहे आणि आतून सुद्धा पेढ्यासारखा मऊसूत झाला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे, कढई छान अशी तापू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता एक महत्त्वपूर्ण घटक मी यामध्ये ॲड करते, तो म्हणजे 1 वाटी मी येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मित्रांनो, ज्यांना व्हाईट असे रवा लाडू हवे असेल त्यांनी मैदा घेतला तरी चालेल, पण मी येथे पौष्टिक बनवणार आहे. या गव्हाच्या पिठामुळे काय होतं, एक बाइंडिंग छान येते आणि जे रवा लाडू असतात ना ते खूप चविष्ट होतात. या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडणार, याची मी तुम्हाला 1001% गॅरंटी देते, इतके सुरेख होतात. तर आता आहे ना, हे आपण 1 वाटी गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं भाजलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा भरून तूप ॲड करायचं आहे. मित्रांनो, येथे तूप व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण गव्हाचं पीठ 1 वाटी घेतले, ते छान असं भाजून घेतलं. आता आपण यामध्ये अर्धा किलो बारीक चिरोटी रवा ॲड करायचा आहे. तर येथे मी तुम्हाला प्रमाण अगदी परफेक्ट सांगणार आहे. अर्धा किलो बारीक चिरोटी रवा घेतलेला आहे. त्यासाठी एक फुलपात्र्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे ते गव्हाचं पीठ 100 ग्रॅम आहे आणि अर्धा किलो येथे मी रवा घेतलेला आहे. रवा छान असा भाजून घ्यायचा आहे स्लो फ्लेमवर. तर टोटल आपलं इथे झालेलं आहे 600 ग्रॅम टोटल आपलं पीठ झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये 150 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे साईडला. तर तुपाचं मोहन कसं घालायचं तेही तुम्हाला मी सांगणार आहे. 1 वाटी अंदाजेचं सांगायचं झालं वाटीच्या प्रमाणात तर 1 वाटी मी येथे साजूक तूप घेतलेलं आहे. रवासुद्धा आपला कमी तुपामध्ये सुरुवातीला भाजून घेतलेला आहे. आता एकीकडे 1 वाटी मी तूप घेतलेलं आहे, छान असं वितळलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यातलं मी अर्ध तूप यामध्ये ॲड करणार आहे.
एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जेव्हा तुम्ही रवा हा जास्त प्रमाणात भाजत असतात, 1 किलो अर्धा किलो, त्यावेळेस आहे ना रवा हा कुठेतरी कच्चा राहतो, कारण की त्याला आहे ना पाहिजे तशी हीट भेटत नाही किंवा रवा हा स्लो प्रोसेसमध्ये भाजला तर तो लवकर चांगल्या पद्धतीने भाजतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सुरुवातीला थोडंसं 15 मिनटं कमी तुपामध्ये 1 चमचा तुपामध्ये भाजायचं आणि नंतर तूप गरम करून त्यामध्ये अर्धी वाटी मी येथे तूप ॲड केलेलं आहे आणि त्या तुपामध्ये मी भाजलेलं आहे, जेणेकरून वेळ कमी लागतो. आता आपला व्यवस्थित असा तुपामध्ये हा भाजला गेलेला आहे रवा. त्यामध्ये आता मी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. जे भाजलेलं गव्हाचं पीठ होतं ते सुद्धा या स्टेजला मी ॲड करते. तर रव्यामध्ये व्यवस्थित असं गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं 2 ते 3 मिनटं स्लो फ्लेमवर होऊ द्यायचं आहे. आता मी आणखी जे अर्धी वाटी तूप होतं ते ॲड करते. मित्रांनो, या संपूर्ण प्रोसेसमध्ये किती तूप लागलं ते सांगते. 1 वाटी तूप घेतलेलं आहे, यातलं 2 चमचे, मोठा चमचा म्हणणार तर 2 चमचे मी येथे तूप साईडला केलेलं आहे. म्हणजे आपल्याला 1 वाटी पूर्णतः छोटी वाटी धरली तर पूर्णतः एक छोट्या वाटीने इथे तूप लागलेलं आहे. हे तुपाचं प्रमाण आहे ना आपल्याला रव्यावरून समजतं, त्यामुळे ना जास्त टेन्शन घेऊ नका. दिवाळीमध्ये तूप अजिबात जास्त लागणार नाही, फक्त तुम्हाला रवा अतिशय व्यवस्थित भाजताना तुम्हाला अंदाज कळेल. 1 वाटी तुपामध्ये अर्धा किलो रव्याचे लाडू होतात हे लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला तुपाचा सुद्धा इथे प्रश्न मिटतो. अशा पद्धतीने अर्धा किलो रवा लाडूसाठी आपल्याला 1 वाटी पूर्णतः येथे तूप लागलेलं आहे हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, लाडूसाठी आपल्याला तूपसुद्धा अतिशय कमी लागलेला आहे, म्हणजे तुपाचा प्रश्नसुद्धा मिटला. आता येथे फायनल आपला असा रवा भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकतात रव्याला इतकं सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, अगदी पेढ्यासारखं. याचा रंग अजिबात इकडे तिकडे झालेला नाही आणि व्हाईट तर अजिबात आलेला नाही आहे. खूप छान याला रंग आलेला आहे. तुम्ही बघा, असा गोल्डन कलरमध्ये हा रंग आलेला आहे. खूप छान वाटतात असे लाडू आणि खायला खूप चविष्ट असतात. आता यामध्ये ना 1 वाटी पूर्णतः मी पिठी साखर घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. मित्रांनो, मेजरमेंट पुन्हा एकदा लक्षात घ्या. अर्धा किलोला अर्धा किलो रवा घेतलेला असेल तर त्यामध्ये 1 वाटी तूप लागलेलं आहे, 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि 1 वाटी इथे आपल्याला पिठी साखर लागलेली आहे. आता हे ना पिठी साखर ॲड करून व्यवस्थित असं थापून घ्यायचं आणि हे पीठ आहे ना असं दाबून घ्यायचं, जेणेकरून आहे ना हे पीठ गरम राहील. पिठी साखरेला हा थोडासा गरमपणा देणं गरजेचं आहे, जेणेकरून ती आपोआप मेल्ट होते आणि ती थोडं पाणी सोडते आणि व्यवस्थित असं पीठ होतं. 5 ते 10 मिनटं तुम्ही अशा पद्धतीने झाकण ॲड करून झाकून ठेवू शकता, जेणेकरून जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं सेट होतं आणि सगळ्या गोष्टी ना छान अशा मुरतात. त्यामुळे ना अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आता मी झाकण काढून घेतलेलं आहे 5 मिनिटानंतर. तर बघा, व्यवस्थित असं सगळ्या गोष्टी ॲड करून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आता आपण आहे ना याचे व्यवस्थित असे ह्या स्टेजला लाडू बांधू शकतो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक एक्स्ट्राची स्टेपसुद्धा करू शकता, पण मी तुम्हाला सुरुवातीला पहिली स्टेप दाखवते की जी जनरल आपण पारंपरिक पद्धतीने करत येत आहे. पण यामध्ये काही महत्त्वाचा आणखी एक घटक ॲड करूया जेणेकरून याची चव आहे ना खूप वाढते. यामध्ये मी 2 चमचे खोबऱ्याचा किस ॲड केलेला आहे जेणेकरून याला चव छान येते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडेसुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे स्किप केलेलं आहे. बट ड्रायफ्रूटच्या जागेवर तुम्हाला इथे खोबऱ्याचा फक्त 2 चमचे ॲड करायचे, जास्त नाही, जेणेकरून घशात अटकणार नाही, हे लक्षात घ्या. आणि यामध्ये आता मी 1 चमचा भरून दूध ॲड करणार आहे. दूध थोडंसं हलकंसं कोमट आहे ते ॲड करायचं. आता यामध्ये मी ॲडिशनल गोष्टी का टाकल्या ते सांगते. दुधामुळे बाइंडिंग छान होते आणि खोबरं ॲड केल्यामुळे चव भन्नाट लागते. आणि त्यातल्या त्यात गव्हाचं पीठ, रवा, दूध आणि बऱ्याच पंचामृतसारखं हे रवा लाडू झालेला आहे. म्हणजे इतका टेस्टी लागतो ना हा, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका सुरेख होतो हा, अजिबात ह्याचं मिश्रण आहे ना इकडे तिकडे होत नाही. तर आता आहे ना हे पीठ एक साईडला सेट करून घ्यायचं आहे पुन्हा, कारण की याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहे आणि पीठ गरम आहे, असं थापून घ्यायचं हाताने. आणि साईडने पीठ थंड झाल्यानंतर साईडने एक लाडूचं पीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला इथे लाडू बांधून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं थंड होऊ द्यायचं, हाताला सोसेल इतपत आपल्याला हे पीठ नॉर्मल असं थंड ठेवायचं आहे. आता मी याचा आहे ना लाडू बांधून घेते. तर मित्रांनो, ही आहे पारंपरिक पद्धत. अशा पद्धतीने ज्या आपल्या आजी असायच्या त्या करायच्या, पण त्या काय करायच्या, आपल्याला लाडू असा व्हाईट हवा असायचा, त्यामुळे त्या ना मैद्याचा वापर करायच्या. तर मी इथे ना मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्या जागेवर मी ना गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, जेणेकरून हा लाडू आणखी पौष्टिक होईल आणि याचा रंग आहे ना व्हाईट न येता अशा पद्धतीने येतो. त्यामुळे मी येथे थोडासा कलर चेंज झाला आहे, पण लाडू आहे ना एकदम टेस्टी झालेला आहे, हे लक्षात घ्या. इतका सुंदर होतो ना हा लाडू, मी तुम्हाला शब्द सांगू शकत नाही, खूप चविष्ट लागतो. तुम्ही एकदा ट्राय करा या पद्धतीने, तुम्हाला लक्षात येईल. आता हा लाडू आहे ना मी जुन्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे. हा लाडू महिनाभर अशाच पद्धतीने स्टोअर करू शकतो. आता मी तुम्हाला आणखी एक वेगळी स्टेप दाखवते जेणेकरून तुमचा लाडू ना हा पेढ्यासारखा होईल. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्या पद्धतीने लाडू बांधा, काही प्रॉब्लेम नाही, पण एक स्टेप तुम्हाला वाटली तर तुम्ही करा. तर आता मी काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पीठ ॲड केलेलं आहे. आता तुमचे मिक्सरचं भांडं लहान मोठं असेल त्यानुसार तुम्ही येथे घेऊ शकता. मी लहान भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर या गरम पिठामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने झाकण ॲड करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. फक्त मिक्सर आपल्याला बंद चालूमध्ये 2 वेळा फिरवायचे. अशा पद्धतीने ना हे आपल्या लाडूचं पीठ होतं बघा, इतकं सुंदर होतं ना हे पीठ. आणि या पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करा, पण या पद्धतीने केलं ना तर तुमचे लाडू ना भराभर वळल्या जातात. जर मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही एक स्टेप फॉलो केली तर, किंवा मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही डायरेक्ट थंड करून घ्यायचं पीठ आणि लगेच तुम्ही भराभर लाडू वळायचे, डिपेंड तुमच्यावर करतं. आता हे पीठ आहे ना मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते. अगदी झटपट हे लाडू होतात, 2 ते 3 मिनिटांमध्ये भराभर लाडू वळल्या जातात. तर या अर्धा किलो पिठामध्ये मी मोठे मोठे लाडू बनवलेले आहे. अर्धा किलो पिठामध्ये कंप्लीट 15 लाडू आपले लहान साईजमध्ये बनतात आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने बनवले तर 10 लाडू तुमचे बांधले जातात. अशा पद्धतीने सुरेख, एकदम सुरेख पद्धतीने हा लाडू बांधला जातो. तर तुम्हाला मिक्सरच्या पद्धतीने करायचं असेल तर मिक्सरच्या करा, किंवा तुम्हाला जर जुन्या पद्धतीने करायचं असेल तर जुन्या पद्धतीने करा. डिपेंड तुमच्यावर आहे की तुम्हाला कसं सोयीस्कर पडतं. मी दोघी पद्धती इथे दाखवून दिलेल्या आहे. तर बघा आपले जे लाडू आहे ना इतके सुरेख होतात. याच पद्धतीने मी संपूर्ण लाडू वळून घेणार आहे. तर मित्रांनो आपले मस्त असे पौष्टिक आणि गरगरीत असे गोल आकाराचे छान असे भराभर आपले रवा लाडू तयार झालेले आहे. मित्रांनो लहानांपासून असू द्या, वयस्कर लोक असू द्या, सगळे आवडीने खातील. आणि जसं जसं हा लाडू मुरणार ना, जितके दिवस जाणार ना हा लाडू अतिशय चविष्ट होणार आणि महिनाभर आहे ना अजिबात खराब होणार नाही. आपण यामध्ये 1 चमचा दूध जरी वापरले आहे तरीसुद्धा आपला लाडू खराब होणार नाही. इतक्या पारंपरिक पद्धतीने चविष्ट असे लाडू मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातल्या त्यात पौष्टिक असे लाडू आहे. भराभर तुम्ही दोन पद्धतीने जी पद्धत सोपी पडेल त्या पद्धतीने करा, अतिशय सुरेख होणार. एक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते, इतका सुरेख हा लाडू होतो. तर मित्रांनो तुम्हाला हा रवा लाडू कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा लाडू आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि मला नक्की सांगा की ताई हा लाडू छान झालेला आहे. त्यातल्या त्यात व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.